नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सत्रामध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक दोनशे सोळा. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी शैलेश देशपांडे यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. मी तमाच्या ओसरीला हुंदका ढाळून आलो, मी तमाच्या ओसरीला हुंदका ढाळून आलो, माळला अंधार भाळी चांदणे टाळून आलो. पाहिली नुसतीच त्यांनी का सुगंधी राख माझी, चंदनी काळीज माझे मी तिथे जाळून आलो. हिंडलो मनमोकळा मी श्वापदांच्या भोवती पण, भेट होता माणसांची जीव सांभाळून आलो. ओळखीच्या चेहऱ्याला पाहण्याची आस होती, पाहिला मी आरसा अन मी ओशाळून आलो, पाहिला मी आरसा अन मीच ओशाळून आलो. झेलला होता तुझ्याही खंजिराचा वार जेव्हा, मोजताना घाव सारे घाव तो गाळून आलो. शेवटी माझ्या खुणाचा सूड ऐसा घेतला मी, हासुनी मारेकऱ्याला घट्ट कवटाळून आलो. मी तमाच्या ओसरीला हुंदका ढाळून आलो, माळला अंधार भाळी चांदणे टाळून आलो. शैलेश सरांची ही गझल तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. गझलेचे याआधीचे आणि यानंतरचे रोज नवनवीन भाग तुम्हाला असेच पाहायला मिळतील. चला तर मग आजचा भाग इथे संपवते. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. धन्यवाद.